बाबासाहेबांकडे गेले आणि बाबासाहेबांना त्यांनी असं म्हटलं, म्हणजे बाबासाहेब, आम्ही गेल्या 60 वर्षापासून बैसाखी नावाच्या विशेषांकाच्या माध्यमातून बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करतो. या विशेषांकाला तुमचा एखादा लेख द्या. ही गोष्ट सुद्धा बाबासाहेबांनी मान्य केली आणि त्यांच्या विशेषांकाला एक सुंदर असा लेख लिहून दिला. तो लेख बैसाखीमध्ये प्रसिद्ध झाला. त्यावेळच्या आपल्या लोकांनी वाचला. त्याच्यात महत्वाचे मुद्दे होते. कोणते? त्या लेखामध्ये असं होतं लिहिलेलं की सध्याच्या भिक्षू संघामध्ये फेरफार करण्यात यावी, जागतिक स्तरावर बौद्धांची एखादी संघटना असावी आणि बायबल सारखा एखादा बौद्धांचा हँडलिंग ग्रंथ असावा. हँडलिंग म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यायोग्य. कारण त्रिपिटक होतं, पण त्री म्हणजे तीन, पिटक म्हणजे पेटारे. तीन पेटारे भरून मोठे मोठे ग्रंथ होते, त्याला एकच नाव दिलं त्रिपिटक. एक पेटारा होता सुत्त पिटकाचा, एक पेटारा होता विनय पिटकाचा आणि एक पेटारा होता अभिधम्म पिटकाचा. एवढे ग्रंथ आपले लोक वाचू शकत नाही, म्हणून बाबासाहेबांनी बायबल सारखा एखादा बौद्धांचा हँडलिंग ग्रंथ असावा याच्यावर विश्लेषण केलं. ते बैसाखीमध्ये प्रसिद्ध झालं. त्यावेळच्या लोकांनी वाचन केलं आणि त्यावेळचे आपले लोक विद्वान होते. आपले लोक आताही विद्वान आहे, आपले लोक भविष्यातही विद्वान राहतील. काही लोकांनी बाबासाहेबांना प्रतिक्रिया दिल्या, बाबासाहेब तुम्ही म्हणता की बायबल सारखा एखादा बौद्धांचा हँडलिंग ग्रंथ असावा, बाबासाहेब तुम्हीच तो लिहू शकता. काय म्हटलं लोकांच्या प्रतिक्रिया? बाबासाहेब तो ग्रंथ तुम्हीच लिहू शकता. या प्रतिक्रिया जेव्हा बाबासाहेबांनी वाचल्या तेव्हा बाबासाहेबांनी 24 ऑक्टोबर 1951ला हा ग्रंथ लिहायला सुरुवात केली. तेव्हा त्याचं नाव इंग्रजीमध्ये the gospel of Buddha. तर बाबासाहेबांनी संपूर्ण लिखाण इंग्रजीमध्येच केलं. हा ग्रंथ सुद्धा इंग्रजीमध्ये लिहिला. The gospel of Buddha या नावाने ग्रंथ लिहायला सुरुवात केली 24 ऑक्टोबर 1951ला. आणि 5 डिसेंबरच्या मध्यरात्री हा ग्रंथ लिहून पूर्ण झाला. 24 ऑक्टोबर 51 ते 5 डिसेंबर 56 हा कालावधी 5 वर्ष 1 महिना 10 दिवसाचा आहे. इंग्रजीमध्ये ग्रंथ बाबासाहेबांनी लिहिला आणि मग त्याचा अनुवाद भदंत आनंद कौशल्यायन यांनी 1960 मध्ये हिंदीमध्ये केला. कारण ते पंजाबचे होते, ब्राह्मण मनुष्य होता. बुद्धाचं तत्वज्ञान असं आहे का एकदा का डोक्यात भिनलं मनुष्य सगळं सोडून देते. या माणसाने बुद्धाचं तत्वज्ञान वाचलं, हातभर शेंडी कापून टाकली, बौद्ध धम्मात आले. भदंत आनंद कौशल्यायन यांनी 1960 मध्ये याचा हिंदीत अनुवाद केला, बुद्ध और उनका धम्म. आणि त्याच्यानंतर 10 वर्षांनी 70 मध्ये त्याचा मराठीत अनुवाद केला. रेंगे, चिटणीस आणि तळवटकर या 3 लोकांनी बुद्ध आणि त्याचा धम्म असा मराठीमध्ये अनुवाद केला. असा हा ग्रंथ. बुद्धाचं तत्वज्ञान एवढं भिन्न करून टाकते, त्याची एक उदाहरण सांगतो. आज ते भंतेजी सध्या वर्धेमध्ये आहे, आमच्या श्रावस्ती नगरच्या विहारामध्ये, रुक्मिणी विहारामध्ये. हा मुलगा एकुलता एक मुलगा, पश्चिम महाराष्ट्रामधला मराठा समाजाचा पोरगा, आई वडिलाला एकुलता एक, बीटेक आहे. बीटेक झालेला मुलगा शरद पवारचं जे घर आहे त्याची डिझाईन त्यानं करून दिली. एवढा हुशार पोरगा, त्यानं जेव्हा बुद्धाचं तत्वज्ञान वाचलं ना, तर त्यानं थेट आपल्या आईवडिलांना सांगितलं की मला भंतेजी व्हायचं आहे. आईवडिलांनी समजूत घातली, अरे बाबा तू एकुलता एक मुलगा, आपल्या तर एवढी मोठी संपत्ती आहे, तू एवढा हुशार आहे. म्हणजे नाही, मला भिक्षू व्हायचं. 6 महिन्यानं आईवडिलाची परवानगी घेतली आणि आज तो मुलगा, वय त्याचं 25 वर्ष असेल, वर्धेला विहारामध्ये आहे. सांगा तर हे आहे मला की तत्वज्ञान असं आहे का एकदा का डोक्यात गेलं ते तर मनुष्य कुठल्याच गोष्टीचा विचार करत नाही, असं हे तत्वज्ञान आहे. हा ग्रंथ लिहिला बाबा.